देगलूर नगर परिषद देगलूर यांच्याकडून दुर्गा महोत्सवानिमित्ताने शांतता कमिटीचे बैठकीचं आयोजन. महाराष्ट्रासह संपूर्ण देशात दुर्गा महोत्सव मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा केला जातोय. परंतु यंदा मात्र करोनाच्या पार्श्वभूमीवर दुर्गा महोत्सवाच्या आनंदास निश्चितच खीळ बसणार आहे. शासनाने घालून दिलेल्या नियमवाटीचे पालन करीत दुर्गा महोत्सव साजरा करणं अत्यंत आवश्यक असल्याचं मत पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. या प्रसंगी देगलूर नगरीचे नगराध्यक्ष मोगलाजी शिरसेटवार याप्रसंगी म्हणाले की, दुर्गा महोत्सवाच्या निमित्ताने करोनाच्या संकट काळात सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं हा महोत्सव साजरा करण्यात येऊ शकतो. आपल्या सर्वांच्या माध्यमातून या नियमाचे पालन करत हा महोत्सव साजरा करावा, असंही त्यांनी म्हटलं. या प्रसंगी पोलीस निरीक्षक भगवान धबडगे, ए पी I Pargewar साहेब, नगराध्यक्ष मोगलाजी शिरसेटवार, उपनगराध्यक्ष मुफ्ती साहब, माजी उपनगराध्यक्ष बालाजी टेकाळे, सुशीलकुमार देगलूरकर नगरसेवक तसेच इतर नगरसेवक व पत्रकार मंडळी आणि कार्यकर्ते या कार्यक्रमास, या बैठकीस उपस्थित होते. रामदास तलवारेसह Milind Waghmare, Mind Light Media.